नराधम अक्षय शिंदेला फाशी द्या, डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या आर पी आय पक्षाची मागणी. कर्जत प्रतिनिधी. बदलापूर शहरातील आदर्श शाळेमधील दोन शाळकरी चिमुकल्यांवरील आदर्श शाळेमधील तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अत्याचाराची घटना घडली. ती अत्यंत दुर्दैवी असून या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली आहे. या घटनेने महाराष्ट्राची मान देशात शरमेने खाली गेली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी बदलापूर येथे मंगळवार वीस ऑगस्ट रोजी नागरिकांनी रस्त्यावर उतरून रेल्वे बंद आंदोलन केले होते. याच घटनेच्या निषेधार्थ कर्जत शहरातील डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने कर्जत पोलीस ठाण्यात तीव्र निषेध व्यक्त करून निवेदन देण्यात आले. बदलापूर येथील आदर्श शाळेतील सफाई कामगार अक्षय शिंदे या नराधमाने चार वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केले. सदर घटना त्या चिमुरडीच्या घरी समजल्यावर शाळा प्रशासनाने दबाव आणत पोलीस प्रशासनाने संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केली. म्हणूनच या घटनेशी जे कोणी निगडीत आहेत त्या सर्वांवर देखील कडक कारवाई व्हावी तसेच नराधम अक्षय शिंदे या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी कर्जत शहर डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या आर पी आय पक्षाच्या वतीने कर्जत पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन या घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी कर्जत तालुका अध्यक्ष प्रकाश गायकवाड, तालुका सचिव गौतम ढोले, संपर्क प्रमुख प्रवीण ढकळे, युवा तालुका अध्यक्ष नरेशभाई गायकवाड, युवा सचिव रोहित सोनवणे, अमित जाधव, रोशन ढकळे, आकाश ढकळे त्याचप्रमाणे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.